श्री स्वामी समर्थ. कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मस्त आहात ना? मस्तच राहा आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा मनोकामना श्री कृपेने पूर्ण होऊ देत. आणि आज आहे बुधवार. आज आता आमची पूजा वगैरे झालेली आहे. आता रिद्धी आमची उपासना करेल, ते तुम्हाला दाखवते.
करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार काळी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लागो देवापाशी, उजेड पडो तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवदेवतांपाशी. श्री स्वामी समर्थ. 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 श्री महाराज की जय. परमपूज्य श्री गावडे काका महाराज की जय. परमपूज्य श्री साटम महाराज की जय. श्री स्वामी समर्थ तव शरणम. श्री स्वामी समर्थ तव शरणम. श्री स्वामी समर्थ तव शरणम. ओम ओम सरस्वती विद्महे विघ्नराजाय धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात्. ओम सरस्वती विद्महे विघ्नराजाय धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात्. ओम सरस्वती स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं श्री सरस्वतेय बुधजनने स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं श्री सरस्वतेय बुधजनने स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं श्री सरस्वतेय बुधजनने स्वाहा. श्री श्री स्वामी समर्थ महाराज की जय. परमपूज्य श्री साटम महाराज की जय. परमपूज्य श्री गावडे काका महाराज की जय. श्री स्वामी समर्थ तव शरणम. श्री स्वामी समर्थ तव शरणम. श्री ओम निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. परमपूज्य श्री गावडे काका महाराज की जय. परमपूज्य श्री साटम महाराज की जय. श्री स्वामी.
झाली आहे. आता मम्मीला विचारून मी पुढचा ब्लॉग रेडी करते. पप्पा, हॅलो गाईज, आता माझी उपासना करून झालेली आहे. आता मम्मी पुढचं बोलेल.
आता आम्ही उद्या आहे गुरुवार, उद्या संकष्टी चतुर्थी आहे. उद्या गणपतीच्या मंदिरात जाऊन आम्ही आमच्या म्हणजे जाणार आहे. तुम्हीही जा, चांगला दिवस आहे, चांगली मनोकामना पूर्ण होईल तुमची, तुमच्या इच्छा पूर्ण होतील. तुम्ही जा, तुमची जाऊन तुम्ही दुर्वा, फुलं आणि फळं वगैरे हे करा देवाला आणि तुमच्या उपासना करा. उद्या संकष्टी आहे ना, उद्या गणपतीची उपासना करा. खूप चांगलं फळ मिळतं आणि खूप चांगलं समाधानही मिळतं. अशा तऱ्हेने आम्हीही उद्या जाणार आहे. आम्हीही तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवू. हां,
मंदिरात आम्ही जाऊ आणि तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवू.
हा बघा सिम्बा आमचा. सिम्बा कुठे गेला?
हा बघा आमचा सिम्बा.
सोड खाली, सोड सोड त्याला खाली.
नको ना. तर आजचा ब्लॉग.
थांब, मला बोलायचं आहे.
हा.
उद्या संकष्टी आहे ना, मग उद्या आम्ही तुमच्याकडे मूर्ती असेल, काही मूर्ती असेल ना गणपतीची, नाही तर फोटो असेल, मूर्ती नसेल तर फोटो असेल, त्याची उपासना करा. त्यांना आंघोळ वगैरे घाला. आता मूर्ती असली तर आपण अभिषेक करू शकतो, अभिषेक करा. आता आमच्याकडे पण मूर्ती नाही आहे, फोटोज आहे माझ्याकडे. मी त्यांना चांगलं वगैरे त्यांच्या आंघोळ पाणी वगैरे करून, त्यांना पूजा करून, त्यांना अभिषेक करून, त्यांना त्यांची उपासना करून मी नैवेद्य वगैरे दाखवून उद्या संकष्टीचा हे करणार आहे. तुम्हीही करा, तुम्हीही बघा. आपली श्रद्धा असेल ना तर सर्व काही होते. श्रद्धा नसेल तर काही होणार नाही. पण आपण आपल्या मनापासून श्रद्धा करायची, मनापासून भक्ती करायची बस. आणि उद्या चांगला दिवस आहे, हे करून बघा, तुम्हालाही होईल. आम्हीही करणार आहे. बोल.
बोल आता.
काय बोलू?
अरे बघा, आता बोलत नाहीये, गप्प बसायचं.
स्टॉप कर. आजचा ब्लॉग आपण इथेच संपूया. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया, ते पण मंदिराच्या ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग इथे संपूया. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आवडला असेल तर कमेंट करा आणि बघून जावा नक्की. बाय.
आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. हां, बाय. श्री स्वामी समर्थ.
बाय. श्री स्वामी समर्थ.